महाड तालुक्यातील नाते येथे कोकणासाठी जलसंधारणावर एक दिवसीय जलप्रबोधन कार्यशाळा संपन्न. कोकणचे सुपुत्र आणि भारताचे पहिले अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख अर्थात सी डी देशमुख यांच्या नाते या आजोळी गावामध्ये कोकणासाठी जलसंधारण आणि जलप्रबोधन या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी जलसंधारणावर आपले विचार मांडले. कोकणात भरपूर पाऊस असूनही उन्हाळ्यात भासणाऱ्या पाणी टंचाईवर उपाय म्हणून कोकणच्या भूरूपानुसार जलसंधारणाचे प्रभावी उपाय या विषयावर महाड तालुक्यातील जलदूतांसाठी नाते येथे एक दिवसीय जलप्रबोधन कार्यशाळा घेण्यात आली. Rotary Club of Pune Sinhagad Road, Rotary Club of Raigad Fort आणि श्री राजेंद्र सामाजिक विकास संस्था नाते यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर चिंतामणराव देशमुख सभागृहामध्ये या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेत भूजल तज्ज्ञ रोटे डॉक्टर श्रीकांत गबाले यांनी वॉटरशेड डेव्हलपमेंट आणि भूजल व्यवस्थापनावर मार्गदर्शन केले, तर रोटे सतीश खाडे यांनी गवताधारित जलसंधारणाचे महत्त्व स्पष्ट केले. शहानवाज शहा यांनी जंगल संवर्धन, झरे विकास आणि जलस्रोत बळकटीकरणावर प्रकाश टाकला.
शास्त्रज्ञाने हा प्रयोग केलेला आहे आणि हे जे दिसतंय हा कंटिन्युअस कंप्लीट त्यांनी इथं वाळा लावून हे बायपास याच्यावर सुद्धा वाळा लावून.
यावेळी रोटरीचे महाड तालुका अध्यक्ष सुधीर मांडवकर, रोटे चिमनकर सर, संस्थेचे अध्यक्ष गणेश खातू, इतिहासतज्ज्ञ कृषी तज्ज्ञ Jaitpal sir, doctor Anjan Dhanawade, Pride India संस्थेचे धामणस्कर सर आदी मान्यवर उपस्थित होते.
नेक्स्ट स्लाइड घ्या. माझ्यासाठी काय हा माझ्यासाठी प्रश्न. आणि जेव्हा मी याच्याबद्दल वाचायला लागलो, तुमच्याशी बोलायचं.
या कार्यशाळेला विविध मान्यवरांसह महाड तालुक्यातील जलदूत आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.
तर असं म्हटलं जातं की कोकण हे देवाला पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे. अशा अर्थी कोकणातले जी जैवविविधता आणि ही जी नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, ही साधनसंपत्ती केवळ निसर्गातलीच नाही आहे, तर इथले माणसंसुद्धा प्रचंड विद्वत्तवान. यांनी देशाला शास्त्रज्ञ दिले, यांनी देशाला लेखक दिले, यांनी देशाला उत्तम नेते दिले. पण आज कोकण म्हटलं की मुंबई पुण्याला लेबर पुरवणारे खान असं म्हटलं तर अशा प्रकारचं वागणं सगळं सुरू आहे. खरं तर कोकणामध्ये सुद्धा म्हणजे भात केला की तर त्याला फक्त शेती केली असं म्हणतात, फळबागेला ती बागा म्हणतात. आमच्याकडे किंवा इतरत्र सगळ्या जमिनीतून काढणाऱ्या कुठल्याही उत्पन्नाला शेती म्हणतात. ही शेती पाऊस आणि असलेल्या निसर्गसंपत्ती इतकी उत्तम आहे की इथे तुम्हाला एक एक झाड तुम्हाला एकेका इंडस्ट्रीसारखं उत्पन्न देऊ शकतं. गरज आहे याच्याकडे एका नव्या दृष्टिकोनातून बघण्याची, याचा अभ्यास करण्याची. आणि जगामध्ये आज ज्याची मागणी आहे, म्हणजे तुमच्याकडचं आज एक वावडिंग नावाचं जे गवत आहे ना, किंवा ती जी वनस्पती आहे, ही वनस्पती पोटातले जंतू नष्ट करण्यासाठी वापरली जाते आणि जगामध्ये सगळीकडे हे औषध म्हणून वापरलं जातं प्राणी आणि वनस्पतींच्या.
आणि कोकणात वावडिंग मोठ्या प्रमाणात आहे हे किती लोकांना माहिती आहे? असं प्रत्येक वनस्पतीचा एक उत्तम उपयोग करू शकतो, त्याचा व्यापार होऊ शकतो आणि त्याच्याकडे नव्या दृष्टीने पाहिलं तर कृषी शास्त्रज्ञ, कृषी व्यावसायिक, कृषी प्रगतिशील शेतकरी इथं उत्तम रीतीने तयार होऊ शकतात, यांचे व्यापार तयार करू शकतात, यातले संशोधक नव्या प्रकारे होऊ शकतात. त्यामुळे कोकणात फक्त भात आणि आंबे या पलीकडे हजारो गोष्टी होऊ शकतात. यावर विश्वास ठेवा, त्यावर फक्त दृष्टिकोन बदला, स्वतः त्याच्याकडे लक्ष घाला. निसर्गाने साधन संपत्ती भरपूर दिलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेली बुद्धिमत्ता वापरून आणि दृष्टिकोन बदलून जर कोकणाकडे बघितलं तर कोकण तुमच्यासाठी सुवर्णाची खाण आहे. प तुमच्यासारख्या परिस्पर्शाची तर तिथं जर झाला तर मातीतून सुद्धा सोनं उगवू शकेल अशी कोकणाची अवस्था आहे. मित्रांनो, प्लीज याच्याकडे गंभीरतेने बघा. स्वतःला एक मजूर म्हणून घेत, मग ते इंडस्ट्रीतला असो किंवा रेल्वे स्टेशनचा असो, असा मजूर म्हणून बघण्यापेक्षा तुमच्याकडं असलेल्या संपत्तीला ओळखा, ज्ञानाला ओळखा आणि त्यातून स्वतःची प्रगती करून घ्या. एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत गबाले. सध्या आपण वॉटरशेड डेव्हलपमेंट, पाण्याच्यासाठी भरपूर काही काम करतो आणि मूळ जो काम करणार असतो तो मी जो त्या त्या गावातला कार्यकर्ता हा ॲक्च्युअल ऑन साईट काम करतो. आता प्रश्न असा येतो की जेव्हा आपण मोबाईलच्या जगात आहे आणि आता ए I technology आणि जेनझी जनरेशन आणि या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतोय, तेव्हा आपण सहज गुगल मॅप वापरतो. तसे आता बरेचसे जे काही टूल्स आहेत मोबाईलमध्ये किंवा आपण म्हणूयात आपल्या लॅपटॉपमध्ये, हे असे आहेत की ते फ्रीली अवेलेबल आहेत. त्याचा वापर झाला पाहिजे. कशासाठी? तर सर्वात महत्त्वाचं, जिथे आपण वॉटरशेड डेव्हलपमेंटचं काम करतोय किंवा एखाद्या ज पाण्यासाठी काम करतोय, तेव्हा तिकडचं मॅपिंग करायला तुम्हाला गुगल अर्थसारखे टूल्स असतात. इव्हन सर्वे ऑफ इंडिया जे आपलं स्वतःचं आहे, त्यांचे टोपोशीट्स अवेलेबल आहेत, ज्याच्यावरून तुम्हाला स्ट्रीम नेटवर्क, वॉटरशेड्स ह्या गोष्टी काढता येतात. इस्रोचं आपलं स्वतःचं भुवन पोर्टल आहे, ज्याच्यावरचा डेटा सहज इझिली विदाऊट काही पे न करता तुम्हाला डाउनलोड करता येतो. आणि एखादी गोष्ट आता आम्ही सहज म्हणतो की इंस्टाग्राम काही तुम्हाला सांगायची किंवा शिकवायची गरज नाही आहे. तसंच हे ॲप्स आहेत की ज्याला तुम्हाला वेगळं काही ट्रेनिंग द्यायची गरज नाही आहे. नॉर्मल काही यूट्यूबवर वगैरे तुम्ही व्हिडिओ बघितले तरी त्यातून तुम्हाला ह्या गोष्टी समजतात. आणि एज काहीही नाही, म्हणजे ज्याला वाचता लिहिता येतं तो माणूसही व्यवस्थित ह्या गोष्टींवर काम करू शकतो. आता काय करता येईल? आता त्याच्यामध्ये जेव्हा कुठल्याही वॉटरशेडवर काम करतो तेव्हा आपल्याला सर्वात महत्त्वाचं असतं की ती जागा समजून घेणं. मग आपला सॅटेलाईट डेटा जो आहे त्याच्यातून तुम्ही जसा गुगल मॅपमध्ये इमेजेस दिसतात तसे इमेजेस त्याच्यातून घेता येतात. त्यात जरा अजून थोडंसं पुढे जाऊन त्याचं थ्री डी किंवा त्याचं स्ट्रीम नेटवर्क्स काढायचे असतील.
जलस्रोत कुठून कसे येत आहेत ते, तर त्याच्यासाठी पण त्या गोष्टी करता येतात. इव्हन साधारणतः तुम्ही मॅप बघूनही लक्षात येतात की कुठे इन फ्युचर लँडस्लाईड होणार आहे का, कुठे साधारणतः स्प्रिंग्सचे लोकेशन्स असू शकतात. असे खूप सारे पॅरामीटर्स आहेत ज्या सहज उपलब्ध आहेत आणि ह्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या शहरात जायची गरज नाही आहे किंवा कुठल्या स्पेसिफिक ट्रेनिंग सेंटरमध्ये जायची गरज नाही किंवा वेगळं काहीतरी नॉलेज द्यायची गरज आहे. हे इझिली मिळतं आणि फक्त एकच आहे, त्याचा वापर वाढला पाहिजे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये त्याचा अवेअरनेस झाला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपण बोलतो, वर्कशॉप्स घेतो, तिथे या गोष्टी समोर आल्या तर डेफिनेटली सगळ्यांना त्याचा फायदा होईल.